शिवसेने तर्फे गणेश विसर्जनासाठी कृत्रिम तलावाचे नियोजन. ठिकाण वडाळा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे वडाळा विधानसभा क्षेत्रातील भोईवाडा येथील स्वातंत्र्य सैनिक सदाकांत ढवण उद्यान येथे प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी शाखा क्रमांक दोनशेच्या माजी नगरसेविका सौ उर्मिला उल्हास पांचाळ यांच्या प्रयत्नातून नायगाव, परळ, भोईवाडा व आजूबाजूच्या परिसरातील जनतेसाठी सार्वजनिक श्री गणेश उत्सव व घरगुती श्री गणेश मूर्ती दीड दिवस, पाच दिवस गौरी गणपतीचे विसर्जन सात दिवस आणि अनंत चतुर्थीपर्यंत श्री गणेश मूर्ती विसर्जनासाठी मुंबई महानगरपालिका एफ दक्षिण विभाग मार्फत कृत्रिम तलावाचे नियोजन करण्यात आले आहे. त्या ठिकाणी गौरी गणपती व पाच दिवसाच्या गणपतीचे विसर्जन करण्यात आले आहे. त्यावेळी माजी नगरसेविका सौ उर्मिला उल्हास पांचाळ, वडाळा विधानसभा क्षेत्रातील सहनिरीक्षक श्री सुरेश गणपत काळे, श्री विश्वास निमकर, उपविभाग प्रमुख श्री नितीन पेडेनकर, महिला शाखा संघटक श्री वंदना मोरे, महिला उपशाखा संघटक सौ रजनी कांबळे, श्रीमती झेबा खान, उपशाखा प्रमुख श्री महेश सुर्वे, श्री सुशील कांबळी, कार्यालय प्रमुख श्री शिंदे काका, गटप्रमुख श्री शैलेश चव्हाण, श्री अजित तावडे, रान संरक्षण कक्षाचे श्री सतीश नाटेकर, श्री समीर दळवी, श्री उल्हास पांचाळ व असंख्य शिवसैनिक, युवसैनिक उपस्थित राहून विसर्जनाच्या साठी आलेल्या गणेश भक्तांना मार्गदर्शन केले, शुभेच्छा देत होते. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी दौलत सरवणकर आणि कॅमेरामॅन गणेश दळवी.
देव जय. रत्नाखचित पहरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे न कामना पूर्ती. जय देव जय. गोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनय, दास रामाचा वाटपाहे संकष्टी पावावे निर्वाणी रक्षा, सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती कामना पूर्ती. जय देव जय देव. मुंद्रावर बैसोनी कायसी, हाती मोदक लाडू घेऊन या काशी, भक्ताच्या संकटी धावून पावसी, दासवी नवी तो तुझी चरणाची. जय देव जय देव जय गणराया, सकळ देव आदी तू देव माझा. जय देव जय देव. भाद्रपद मासी होसी तू बोळा, आराध्य पुष्पांच्या घालून या माळा, कपाळी लावूनी कस्तुरी टिळा, तेने तू दिसाशी सुंदर सावळा. जय देव जय देव जय गणराया, सकळ देव आदी तू देव माझा. जय देव जय देव. प्रदोषाच्या दिवशी चंद्र शापिला, समी देवे मोठा अंकात केला. इंद्र येऊनी या चरणी लाभला, श्रीरामे बहुत शाप दिदळा. जय देव जय देव जय गणराया, सकळ देव आदी तू देव माझा. जय देव जय देव. पार्वतीच्या सुता तू हे गणनाथा, नेत्र शिनली तुझी वाट पाहता.